स्वस्तात माहित ना.
वा वा, एकदम पूर्ण लाट लाट काढला म्हणजे तुम्ही आता चारच उरले शेवटचे.
जाऊ द्या, चारे द्यायचे, चारच राहिले आता. हा शेल शेल शेल, हा एवढे चार राहिले फक्त बस.
सेल सेल.
बस, कोणी पण घ्या 65.
कोणी बी घ्या, पाच.
हे पण द्यायचे
हो,
चार राहिले फक्त बस.
70,000च्या भावाचे देऊन टाकू. फायनल हे 70,000च्या भावाना.
70,000च्या भावाने.
70च्या भावाने.
हे फुकट आहे आज, फुकट आहे फुकट.
हो
पांढ बांधण्या सांगा, बांधण्या नव्हतं रे. झाला का?
18,100 सांगा देणाऱ्यांचं.
तुकाराम कुमाजी पगार सूर बंगला.
तुकाराम उमाजी पगार
कुमाजी पगार.
हो, शूर बंगलेचे.
शोर बंगला. खरोखर सांगतो प्रामाणिकपणे, हा वासरू दिलेला आपण, हा घेतलेला आहे आणि त्यांच्याकडून आपण फक्त 18,100 घेतलेले आहे.
हा हा, बदला केलेला आहे आपण.
दादा मान्य आहे?
18,100 मध्ये बदला केलेला आहे आपण.
दादा मान्य आहे?
एवढं नका करू.
चला.
दिले. हे बघा, फक्त आपण 18,000 रुपये घेतलेले.
हा, फक्त 18,000 रुपये.
फक्त ते नावावर आले होते, त्यांना परत जाऊ द्यायचं नव्हतं, म्हणून त्यांना तुकाराम महाराजांना <coughs> मनापासून दिलेलं आहे.
हो बरोबर.
या पुढे या दादा, पुढे या.
या इकडे या या.
तुमचं नाव सांगा.
हो,
41,000. दादा फक्त मनोज दादांचं म्हणणं आहे 35,000, मी 45 बोललोय.
हा, 35,000 रुपये. बरोबर.
बर,
ते बाबालाही लागतं शेठ.
बरोबर बरोबर बरोबर, देऊन टाकू.
देऊन टाका, देऊन टाका. हो, गरीब लोक आहेत ते, शेतकरी माणसं आहेत.
बापरे, तुमची बी इच्छा आहे, देऊन टाका.
देऊन
किंमत आहे दादा, त्यांना असं वाटतंय नाही पळा नाही दादा.
तिथपर्यंत आलो मी.
कुठला आहे तुम्ही? कुठला आहे तुम्ही? हा, निपाणा जाऊ खेड असं आहे का? बर,
हे 35,000.
चला, नाही देत आपण म्हणू दादाला, दादा धन्यवाद करतो आपण. दादा 30,000 म्हणतोय.
30,000 रुपये म्हणतात.
बरं, आपल्याला 30 वर आणि 35 वर पडत नाही, आपण धन्यवाद करतो मनापासून त्यांचं. 30 वर आणि 35,000 परवडत नाही आपल्याला. नाही, 30 वर आणि 35 वर नाही परवडत.
नाही हो, नाही नाही होत.
45,000 फक्त बोलत राहायचं इथं. हा, 45,000
हिशोबानेच माणूस
बरदेन.
फायनल सांगू का?
बोला. फायनलला 3 वेळेस खेळावं लागतं. हा बोला बोला, हा बोला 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 बोला.
आता तिसरा
ते एक द्यायचे. हा, हे 45,000 रुपये द्यायचे का? हे फक्त तुला द्यायचे म्हणून फक्त 45,000 द्यायचे का? बर, काय म्हणतो? हा, कसं काय होईल सांगा ना तुम्ही, नावावर आले म्हणूनच. दादा मला असं म्हणणं आहे 35,000, पण आपलं 35 आणि 40 वर होत नाही. वासरही चांगले काढले मनोज दादांनी. मनोज दादांचं धन्यवाद, अभिनंदन करतोय आपण. आद्या दादा, आद्या अहो घेऊ नका, मी देत नाही.
चला, 2 मिनिटं पाहिलं म्हणून या बरं इकडे आमचे.
नाही हो दादा, एक शिक्का आहे. वासर बी दोघं बी चांगले आहे. असे ओढा ओढा, असे वासर दोघं बी वासर भारी आहे ना भाऊ. हे घेतो का? कुठे आहे ते? अरे हे घे.
ते बैल वयस्कर आहे दादा.
हा
अहो बनाट कामाला चालत ते
बर, ठीक आहे, बनाट कामाला चालते म्हणताय ते, चालू द्या, आपले बी चालू आहे.
बरोबर.
इथं चाका बांधून देतो मी.
नाही, ते आहे नाही, ते चुल मोठे चुलते.
मोठे चुलते का? बर, तुझं नाव काय?
मनोज अशोक
मनोज दादा, तुम्हाला जर घ्यायचे असेल तर हिशोबानं मागा. तुमची 25-30 सोडून द्या, माझी बी 50 मी सोडून देतो. जर घ्यायचं असेल तर तुम्हाला बोलल्यावर परत नाही, गिरेक आल्यावर परत नाही, नाराज करून पाठवणार नाही.
असं थोडी आमचे मला एक सांगा, तिकडे इकडे हा असू द्या ना, आमचे बी चालू आहे, आम्ही माल नेतो काहीतरी थोडं Plus minus.
जर घ्यायचं असेल हो. हा अहो दादा, तुमचे बी चालू आहे, पण तू विकतोय. हे बघा दादा, तुम्ही देताय, आम्ही घेतोय, तुमच्या बैलाला आम्ही नाव ठेवलं नाहीये.
25,000च्या वर.
बर दादा, 25,000 म्हणताय, बघू द्या, जो कमी मागतो तोच घेतो.
25,000ला मागून राहिले. तोच घेतो.
बरं, 50,000. बर, बोल बरं दादा.
दादा टेप्यावर बोल.
अभिनंदन आहे दादा, अभिनंदन आहे.
नाव सांगा तुम्ही, नाव सांगा तुमचं.
सर्व रावेरवाल्यांचं अभिनंदन आहे, अभिनंदन. बस या इकडे, ए वासरू इकडे आण. चला मंडळी, आता साधं वासरू 20ला 25ला एक 10-20 हजार जास्त जातील, पण पुढे चालून पैसे आहे ना, कोणीतरी घ्यायला पाहिजे वासरू.
अनवर सेठ ह्या माणसा फक्त तुमच्या सोबत घ्या.
ए, पिल्लू पिल्लू, हा छोटा पिल्लू, छोटा छत्री बाडू छत्री, छोटा पॅकेट बाडू मागा ये. साधा, अरे 21ला साधा विकतो दादा, हा पळणार आहे, भरोसा ठेवा माझ्यावर.
21 नाही, 21 मध्ये झालं.
रेसवाला तो.
किती महिन्याचं भाऊ?
फक्त 11 महिन्याचं, 11 11 11 महिन्याचे.
11 11.